नमस्कार. श्री शिव महापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक एकतीस, शिव महास्तोत्र सार्थ. उपमन्यू म्हणाला, श्रीकृष्णजी, आता मी तुमच्यासमोर पंचावरण मार्गाने केल्या जाणाऱ्या स्तोत्राचे वर्णन करणार आहे. त्यामुळे हे योगेश्वर नामक पुण्यकर्म पूर्ण रूपाने सर्वार्थाने संपन्न होते. हे शंभो, तुम्ही जगाचे एकमेव स्वामी आहात. नित्य चिन्मय स्वभावाचे आणि मनोहर प्रवृत्तीचे आहात. तुमचे तत्व मलिनतारहित, निर्मळ तसेच मन आणि वाणी यांच्या पलीकडचे आहे. तुमचा जय असो, जय असो. तुमचा श्री विग्रह देह स्वभावताच निर्मळ. तुमची चेष्टा, लीला, गती, हालचाल, कृती परमसुंदर आहे. तुमचा जय असो. तुमची महाशक्ती तुमच्यासारखीच आहे. तुम्ही विशुद्ध कल्याणमय गुणांचे महासागर आहात. तुमचा जय असो. तुम्ही अनंत कांतीने, तेजाने, सौंदर्याने, शोभेने संपन्न आहात. तुमच्या श्रीविग्रहाला कोठे तुलनाच नाही. तुमचा जय असो. तुम्ही अतर्क्य महिम्याचे, औदार्याचे, वैभवाचे आधार आहात. शांतिमय मंगलाचे निकेतन आहात. तुमचा जय असो. तुम्ही निरंजन, निर्मळ, आधाररहित आणि कोणत्याही कारणाशिवाय प्रकट होणारे आहात. तुमचा जय असो. तुम्ही निरंतर परमानंद स्वरूप आहात. निवृत्तीचे म्हणजे शांती, सुखाचे कारण आहात. तुमचा जय असो. हे प्रभो, तुम्ही अतिशय उत्कृष्ट ऐश्वर्याने सुशोभित आहात. हृदयामध्ये अतिशय करुणा असलेले आहात. तुमचा जय असो. तुमचे सर्व काही सर्व स्वतंत्र आहे. तुमच्यासारखे वैभव कोठेही नाही. तुमचा जय असो. तुम्ही विराट विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहात, परंतु तुम्ही स्वतः कशानेही व्याप्त नाही. तुमचा जय असो, जय असो. तुम्ही सर्वाहून उत्कृष्ट आहात, पण तुमच्याहून श्रेष्ठ कोणीही नाही. तुमचा जय असो, जय असो. तुम्ही अद्भुत आहात. तुमचा जय असो. तुम्ही अक्षुद्र महान आहात. तुमचा जय असो. तुम्ही अक्षत निर्विकार आहात. तुमचा जय असो. तुम्ही अविनाशी आहात. तुमचा जय असो. तुम्ही अप्रमेय आहात. तुमचा जय असो. तुम्ही मायारहित आहात. तुमचा जय असो. तुम्ही आजन्म आहात. तुमचा जय असो. तुम्ही निर्मळ आहात. तुमचा जय असो. तुम्ही महाभुज आहात. तुम्ही महासार, महासमर्थ, सर्वोत्तम, अस्सल, महायोग्यतेचे आहात. महागुणवान, महान वक्ता, महाबली, महामायावी, महारसिक आणि महायोद्धा आहात. तुमचा जय असो. तुम्ही परमदेव आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही परमकारण आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही शांत आणि सुखदायक आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही परमकल्याणमय आहात. तुम्हाला नमस्कार असो. देव आणि असुर यांच्यासह हे संपूर्ण विश्व तुमच्या अधीन आहे, म्हणून तुमच्या आज्ञेचे उल्लंघन करण्यास कोण समर्थ आहे?
हे सनातनी स्वामी, हा सेवक केवळ तुमचाच आश्रित आहे, म्हणून तुम्ही त्याच्यावर अनुग्रह करून त्याने प्रार्थना केलेली, विनंतीपूर्वक मागितलेली वस्तू त्याला प्रदान करा. हे अंबिके, तुझा जय असो. तू जगन्माता आहेस. सर्व विश्व हे तुझे स्वरूप आहे. तुझा जय असो. तू असीम ऐश्वर्याने संपन्न आहेस. तुझा जय असो. तुझे शरीर अनुपम आहे. तुझा जय असो. तू मन आणि वाणी यांच्या पलीकडची आहेस. तुझा जय असो. तू अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करणारी आहेस. तुझा जय असो. तू जन्मरहित आणि जरारहित आहेस. तुझा जय असो. तू काळाहूनही अधिक उत्कृष्ट शक्ती असलेली आहेस. तुझा जय असो. तू अनेक प्रकारच्या विधानांमध्ये स्थित आहेस. तुझा जय असो. तू विश्वनाथांची प्रिय पत्नी आहेस. तुझा जय असो. विश्वातील सर्व देवांकडून तुझी आराधना केली जाते. तुझा जय असो. तू संपूर्ण जगाचा विस्तार करणारी आहेस. तुझा जय असो. हे देवी, तू मंगलमय दिव्य अंगाची आहेस. तुझा जय असो. तू मांगल्य प्रकाशित करणारी आहेस. तुझा जय असो. तू मंगलमय चरित्र असलेली आहेस. तुझा जय असो. तू सर्व प्रकारे मंगल करणारी आहेस. तुझा जय असो. तू परमकल्याणमय गुणांनी ची मूर्ती आहेस. तुझा नमस्कार असो. हे सर्व जग तुझ्यातूनच उत्पन्न झालेले आहे आणि अंती तुझ्यातच लीन होणार आहे. म्हणून तुझ्याशिवाय फल देण्यास ईश्वरी समर्थ नाही. हे देवेश्वरी, हा भक्त जन्मापासूनच तुला शरण आलेला आहे. या भक्ताचे मनोरथ सफल कर. हे प्रभो, तुम्हाला पाच मुखे आणि दहा हात आहेत. तुमची अंगकांती शुद्ध स्फटिकामण्यासमान निर्मळ आहे. वर्ण, ब्रह्म आणि कला हे तुमचेच विग्रह रूप आहे. तुम्ही सकल आणि निष्कल देव आहात. तुम्ही शिवमूर्तीमध्ये नेहमीच व्याप्त असता. शांत्यातीत पदांमध्ये विराजमान असणारे सदाशिव तुम्हीच आहात. मी भक्तिभावाने तुमची पूजा केली आहे. तुम्ही मला प्रार्थित अपेक्षित कल्याण प्रदान करा. सदाशिवजींच्या अंकावर स्थित असलेली इच्छाशक्ती रूपिणी आणि सर्व लोकांची माता असलेली शिवा माझे मनोरथ पूर्ण करो. गणेश आणि कार्तिकेय शिवपार्वतीचे प्रिय पुत्र आहेत. त्यांचा एकमेकांवर स्नेह आहे. ते शिवजींसारखेच प्रभावशाली, सर्वज्ञ आणि शिवज्ञानामृताचे पान करून तृप्त करणारे आहेत. शिव आणि शिवा यांच्या नित्य सत्कार करतात. ब्रह्मादी देव हे त्यांचे नेहमीच पूजन करतात. ते दोन्ही बंधू सर्व लोकांचे रक्षण करण्यासाठी नेहमी उत्सुक असतात आणि आपल्या विभिन्न अंगांची अनेक वेळा स्वेच्छेने अवतार घेतात. मी त्यांचे शिव आणि शिवा यांच्या समीप नित्यपूजन केले आहे. त्यांच्या आज्ञेने हे दोघे माझे मनोरथ पूर्ण करोत.
जो शुद्ध स्फटिकमण्यासमान निर्मळ ईशान नावाने प्रसिद्ध निरंतर कल्याण स्वरूप परमेष्ठी शिवजींच्या मूर्धेचा मस्तकाचा अभिमानी शिववार्चनात रममाण असणारा शांत स्वरूप शांत्यातीत कलेमध्ये प्रतिष्ठित आकाशमंडलात स्थित शिवपंचाक्षराचे अंतिम बीजस्वरूप आणि पाच कलांनी युक्त आहे. तसेच पहिल्या आवरणात सर्वप्रथम शक्ती समवेत ज्याची पूजा केली जाते तो पवित्र परमात्मा माझी प्रार्थना पूर्ण करो. जो प्रातः काळाच्या बालरवी समान अरुण तांबूस प्रभेने युक्त पुरातन तत्पुरुष नावाने प्रसिद्ध परमेष्ठी शिवजींच्या पूर् पूर्ववर्ती मुखाचा अभिमानी शांतिकला स्वरूप वायुमंडलात स्थित शिवचरणार्चन पारायण शिव बीजांमध्ये प्रथम आणि कलांमध्ये चार कलांनी युक्त आहे. तसेच मी पूर्व दिशेला भावभक्तीने शक्तीसहित ज्याची पूजा केली आहे तो पवित्र परमात्मा माझी प्रार्थना सफल करो. जो काजळासारखा श्यामवर्ण भयंकर शरीराचा अघोर नावाने प्रसिद्ध परमेष्ठी शिवजींच्या दक्षिणावर्ती मुखाचा अभिमानी देवादिदेव महादेवांच्या चरणांचा पूजक विद्याकलेमध्ये प्रतिष्ठित अग्निमंडलात स्थित शिवबीजांमध्ये दुसरा आणि कलांमध्ये आठ कलांनी युक्त आहे. तसेच भगवान शिवजींच्या दक्षिणेला शक्तीसहित ज्याची पूजा केली जाते तो पवित्र परमात्मा मला अभिष्ट वस्तू प्रदान करो. जो कुंकुमचूर्ण अथवा केशरयुक्त चंदना समान रक्तपीत वर्णाचा सुंदर वेश धारण केलेला वामदेव नावाने प्रसिद्ध परमेष्ठी शिवजींच्या उत्तरावर्ती मुखाचा अभिमानी प्रतिष्ठा कलेमध्ये प्रतिष्ठित जलमंडलात स्थित महादेवजींच्या अर्चनात तत्पर शिवबीजांमध्ये चौथा आणि तेरा कलांनी युक्त आहे. तसेच महादेवांच्या उत्तरेला शक्तीसहित ज्याची पूजा केली जाते तो पवित्र परमात्मा माझी प्रार्थना पूर्ण करो. जो शंख कंदपुष्प आणि चंद्रासमान धवल वर्णाचा सद्योजात नावाने विख्यात सौम्य लक्षणांनी युक्त परमेष्ठी शिवजींच्या पश्चिम मुखाचा अभिमानी शिवचरणांची अर्चना करणारा निवृत्ती कलेमध्ये प्रतिष्ठित पृथ्वीमंडलात स्थित शिवबीजांमध्ये तिसरा आणि आठ कलांनी युक्त आहे. तसेच महादेवांच्या पश्चिमेला शक्तीसहित ज्याची पूजा केली जाते तो पवित्र परमात्मा मला मनोवांछित इष्ट वस्तू प्रदान करो. शिव आणि शिवाच्या हृदयरूपी मूर्ती शिवभावाने भावित होऊन आणि त्या दोघांची आज्ञा शिरोधार्य मानून मला मनोवांछित इष्ट वस्तू प्रदान करत. शिव आणि शिवाच्या शिखारूपी मूर्ती शिवजींना आश्रित राहून आणि त्या दोघांच्या आज्ञेचा आदर करून मला मनोवांछित इष्ट वस्तू प्रदान करोत. शिव आणि शिवाच्या कवचरूपी मूर्ती शिवभावाने भावित होऊन आणि शिवपार्वतीच्या आज्ञेचा आदर करून मला मनोवांछित इष्ट वस्तू प्रदान करोत. शिव आणि शिवाच्या नेत्ररूपी मूर्ती शिवजींना आश्रित राहून आणि त्या दोघांची आज्ञा शिरोधार्य मानून मला मनोवांछित इष्ट प्रदान करोत. शिव आणि शिवाच्या अस्त्ररूपी मूर्ती या दोघांच्या अर्चनात नित्य तत्पर राहून आणि त्यांच्या आज्ञेचा आदर करून मला मनोवांछित इष्ट वस्तू प्रदान करोत. वाम, ज्येष्ठ, रुद्र, काल, विकरण, बलविकरण, बलप्रमथन आणि सर्वभूत दमन या आठ शिवमूर्ती आणि त्यांच्या क्रमशः वामा, ज्येष्ठा, रुद्राणी, काली, विकर्णी, बलविकर्णी आणि सर्वभूतदमनी या आठ शक्ती शिव आणि शिवा यांच्या शासनाने मला प्रार्थित वस्तू प्रदान करोत. अनंत, सूक्ष्म, शिवोत्तम, एकनेत्र, एकरुद्र, त्रिमूर्ती, श्रीकंठ व शिखंडी हे आठ विद्येश्वर आणि त्यांच्या क्रमशः अनंता, सूक्ष्मा, शिवोत्तमा, एकनेत्रा, एकरुद्रा, त्रैमूर्ती, श्रीकंठी आणि शिखंडिनी या आठ शक्ती त्यांची दुसऱ्या आवरणात पूजा झालेली आहे. त्यांनी शिव आणि शिवा यांच्या आज्ञेने मला मनोवांछित इष्ट वस्तू प्रदान करावी. तिसऱ्या आवरणात भवादी आठ मूर्ती आणि त्यांच्या शक्ती तसेच महादेवादी आठ मूर्ती व त्यांच्या शक्ती विद्यमान आहेत. त्यांनी शिवपार्वतीची आज्ञा शिरोधार्य मानून मला अभिष्ट फल प्रदान करावे. वृषभांचा राजा, महातेजस्वी, महामेघासमान शब्द करणारा, मेरू, मंदार, कैलास, हिमालय यांच्या शिखरासारखा उंच, उज्ज्वल वर्णाचा, पांढऱ्या मेघांच्या शिखराप्रमाणे उंच व शिंड असलेला, महानागाप्रमाणे शोभायमान पुच्छ असलेला, मुख मुख शिंगे, नेत्र, चरण असलेला, सर्वांगाने पुष्ट आणि उन्नत धिप्पाड असलेला, मनोहर चालीने शोभून दिसणारा, उत्तम लक्षणांनी युक्त, चमकणाऱ्या मणिमय आभूषणांनी विभूषित असल्यामुळे दीप्तिमान दिसणारा, भगवान शिवजींचा प्रिय असणारा, शिवजींमध्येच अनुरक्त राहणारा, शिव आणि शिवा यांचा ध्वज आणि वाहन असलेला, त्यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेला, गोसमूहाचा राजपुरुष आणि श्रेष्ठ चमकदार त्रिशूळ धारण करणारा नंदिकेश्वर शिव आणि शिवाची आज्ञा शिरोधार्य मानून मला मनोवांछित इष्ट वस्तू प्रदान करो. गिरिजा राजकन्येच्या म्हणजेच पार्वतीच्या पुत्राप्रमाणे प्रिय असलेला, विष्णू आदी देवांकडून नित्यपूजन आणि वंदन केला जाणारा, भगवान शंकराच्या अंतःपुराच्या द्वारावर आपल्या सेवकांसह उभा राहणारा, सर्वेश्वर शिवजींसमान समस्त असुरांचे मर्दन करण्यास समर्थ असलेला, शिवधर्माचे पालन करणाऱ्या सर्व शिवभक्तांचा अध्यक्ष म्हणून अभिषेक करण्यात आलेला, शिवजींना प्रिय असलेला, शिवजींमध्येच आसक्त असलेला, त्रिशूळ नामक श्रेष्ठ आयुध धारण करणारा, शिवजींच्या आश्रयास असलेल्या भक्तांवर प्रेम करणारा आणि शिवभक्तांच्याही ज्याच्यावर लोभ आहे तो महातेजस्वी नंदीश्वर शिव आणि पार्वतीची आज्ञा शिरोधार्य मानून मला मनोवांछित इष्टवधू वस्तू प्रदान करो.
दुसरे जे महादेवांसमान महातेजस्वी, महाबाहू आणि महाकाल आहेत त्यांना महादेवांना शरणागत असलेल्या भक्तांचे नित्य रक्षण करावे. ते भगवान शिवजींना प्रिय आहेत. शिवजींमध्येच आसक्ती असलेले आहेत. शिवपार्वतीची नित्य पूजा करणारे आहेत. म्हणून त्यांनी शिव आणि शिवा यांची आज्ञा शिरोधार्य मानून मला मनोवांछित इष्ट वस्तू प्रदान करावी. सर्व शास्त्रांच्या तात्विक अर्थाचा ज्ञाता, सर्वांचा शासक, भगवान विष्णूंचेच दुसरे रूप, महामोहात्मा, कद्रूचा पुत्र आणि मदफळांचा गर आसव प्रिय असलेला नागराज शेष शिव आणि शिवाची आज्ञा शिरोधार्य मानून मला मनोवांछित इष्ट वस्तू प्रदान करो. ब्रह्माणी, माहेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वाराही, माहेंद्री व प्रचंड पराक्रमी चामुंडा देवी या सर्व लोकजननी सात माता परमेश्वर शिवजींच्याच आज्ञेने मला प्रार्थित वस्तू प्रदान करोत. ज्यांचे मुख मस्त हत्तीसारखे आहे, जो गंगा, उमा आणि शिवजींचा पुत्र आहे, आकाश हे ज्याचे शरीर, दिशा हे हात आणि सूर्य, चंद्र, अग्नी हे तीन नेत्र आहेत, ऐरावतादी दिग्य दिव्य दिग्गज ज्याची नित्य पूजा करतात, ज्याच्या मस्तकातून शिवज्ञानमय मदाची धारा वाहते, तो जो देवांच्या विघ्नांचे निवारण करतो आणि असुरादिक कार्यात विघ्न आणतो, तो विघ्नराज गणेश शिवभावाने भावित प्रा प्रकट सिद्ध होऊन तसेच शिव आणि शिवाची आज्ञा शिरोधार्य मानून माझे मनोरथ पूर्ण करो. सहा मुखी असलेला, शिवजींपासून उत्पन्न झालेला, शक्ती आणि व्रजधारण करणारा महासमर्थ, अग्नीचा पुत्र, अपर्णेचा बालक, गंगा, गणांबा, कृतिका यांचाही पुत्र, विशाख, शाख, नैगमेय या तीन बंधूंनी नित्य आवृत्त असलेला, इंद्रावर विजय मिळवलेला, इंद्राचा सेनापती, तारकासुराला पराभूत करणारा, आपल्या तेजाने मेरू आदी पर्वतांना छेदणारा, तप्त सुवर्णासमान अंगकांती असलेला, उमललेल्या कमळासारखे नेत्र असलेला, कुमार नावाने प्रसिद्ध असलेला, सुकुमारांच्या रूपाने सर्वात मोठे उदाहरण असलेला, शिवजींना प्रिय असलेला, शिवजींमध्ये आसक्त असलेला आणि शिवचरणांची नित्यपूजा करणारा स्कंद कार्तिकेय शिव आणि शिवाची आज्ञा शिरोधार्य मानून माझे मनोरथ पूर्ण करो. अध्याय क्रमांक एकतीस भाग एक इथे क्रमशः संपलाय.